नमस्कार मित्रांनो मित्रांनो मक्कामध्ये महादेवावर खूप सारे व्हिडिओ मिळतील जे ऐकीव गोष्टी सांगतात, परंतु आज इथे तुम्ही सनसनीखेज आणि डॉक्युमेंटेड गोष्टी जाणून घ्या, जसे की मक्काचे खरे प्राचीन नाव ओम होते आणि इस्लामपूर्वी तिथे ज्या देवतेची पूजा केली जात होती त्याचे नाव बाल ओम होते, ज्याच्या डोक्यावर चंद्र आणि त्याची सवारी बैल होती. मित्रांनो, मी नेहमीच संशोधन करत असतो आणि जेव्हा मी शाख द्वीपावर संशोधन करत होतो तेव्हा मला मक्काबद्दल काही अशा गोष्टी मिळाल्या ज्यामुळे मला धक्का बसला. मला भविष्य पुराणाशिवायही शास्त्रांमध्ये मक्काबद्दल ठोस गोष्टी मिळाल्या, तसेच काही युरोपीय लोकांच्या लेखी गोष्टीही मिळाल्या ज्यांनी मक्काची हज यात्रा केली होती आणि त्यांनी मक्काच्या प्रत्येक गोष्टीला जवळून पाहिलं होते. पण जेव्हा मला मक्कामध्ये पूजले जाणारे देवते समजले तेव्हा माझी शंका खात्रीत बदलली की मक्कामध्ये महादेवाची पूजा होती का नाही. मित्रांनो, सर्वप्रथम मला दिल्लीच्या बिर्ला मंदिरात ठेवलेला एक शिलालेख दिसला, ज्यात अरबी ग्रंथ सय्या उल ओकुलची काही काव्यपंक्ती होती, ज्यात सांगितलं आहे की जो मनुष्य त्याच्या जीवनात पाप आणि अधर्म करत असेल, काम क्रोधामुळे त्याचे जीवन नष्ट केलं असेल, तरीही जर त्याला शेवटी पश्चात्ताप झाला आणि तो भल्याच्या मार्गावर येण्याचा प्रयत्न करेल तर त्याचे कल्याण होऊ शकते. हो, जर जो एकदाही खऱ्या मनाने महादेवाची पूजा करतो तर तो धर्ममार्गावर परमपद प्राप्त करू शकतो. हे प्रभू, माझं सर्व जीवन स्वीकारा आणि एक दिवस हिंद भारताच्या पवित्र भूमीत राहायला द्या, कारण त्या पवित्र भूमीत पोहोचल्यावर माणूस आध्यात्मिकदृष्ट्या मुक्त होतो. तिथल्या यात्रेत सत्यता आणि आदर्श हिंदू गुरुजनांचा संग मिळतो. तर या अरबी कवितेत महादेव आणि भारताचा उल्लेख केला गेला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडेल की ही कविता कोणी लिहिली, तर ही कविता अमर इब्न हिशामने लिहिली होती. अमर इब्न हिशाम पैगंबर मोहम्मद साहबचे चुलते होते, ज्यांनी इस्लाम स्वीकारला नाही. तो एक कवी होता आणि ईश्वराची स्तुती करणारे कविता लिहित होता, ज्या मक्कामध्ये होणाऱ्या वार्षिक मेळ्यात किंवा काजमध्ये गायल्या जात होत्या. काही उत्कृष्ट भजन सोनेच्या तक्त्यावर लिहून काबाच्या भिंतीवर लावली जात होती. परंतु आज हा ग्रंथ कुठेही उपलब्ध नाही, तो गायब केला गेला आहे, ज्यामुळे त्याची सत्यता प्रमाणित करता येत नाही. म्हणून आम्हाला दुसरे प्रमाण शोधावे लागले.
मी भविष्य पुराणाशिवाय आपल्या हिंदू शास्त्रांमध्ये याचे प्रमाण शोधायला सुरुवात केली. मला एक ग्रंथ मिळाला ज्याचे नाव शक्ती संगम तंत्र आहे, ज्याच्या तिसऱ्या भागातील सुंदरी खंडाच्या सप्तम पटल देश व्यवस्था नियम श्लोक पंचेचाळीस मध्ये सांगितले गेले आहे की हिंगुपीठम समार्भ्य मक्कम शांतम महेश्वरी खुरासान विधो देशो मलेच्छ मार्ग परायण. हे महेश्वरी हिंगलाज आणि शक्तिपीठ पासून मक्कापर्यंत क्षेत्र ज्याला खुरासान देश म्हटलं जातं. मलेच्छ म्हणजेच वैदिक मार्ग स्वीकारणारे लोक. पुढे एकाहत्तरव्या श्लोकात म्हटलं आहे, लंका प्रदेश मार्भ मक्कातम परमेश्वरी स्धवाक्य महादेश पर्वत तिष्ठती प्रिय. याचा अर्थ आहे, हे परमेश्वरी, लंका प्रदेशापासून मक्कापर्यंत संधव देश पसरलेला आहे जो पर्वतीय प्रदेशात स्थित आहे. हा श्लोक ही माहिती देतो की लंकापासून मक्कापर्यंतचा सगळा प्रदेश आमचा संधव देश होता आणि त्यात वैदिक सनातनी धर्माचे पालन केले जात होते. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे, पण आपल्याला काही ठोस माहिती हवी होती की मक्कामध्ये महादेवाची पूजा होती की नाही. त्यामुळे मला एक हजार सातशे चौऱ्याऐंशी मध्ये जन्मलेल्या आणि संपूर्ण अरब आणि मक्कामध्ये यात्रा केलेल्या स्विस प्रवासी योहान लुडविक बुख्ट याची बुक ट्रेव्हल्स इन अरबिया ही पुस्तक सापडली, ज्यात तो सांगतो की अरबमध्ये आणि मक्काच्या आसपासच्या प्रदेशांचे नाव आता बदलले आहे. प्राचीन काळात या प्रदेशांचे वेगळेच नाव होते. ते म्हणतात की मक्काचे प्राचीन आणि सामान्य नाव ओम अल्कोरा होते आणि याचा उल्लेख अरबी पुस्तक अशुरात देखील मिळतो. तर मक्काच्या नावात ओम शब्द का आहे? हे महादेवाची पूजा सूचित करतं का? ते पुढे सांगतात की मक्काच्या एका प्रदेशाचं नाव वादी अल नागा होते, ज्याचा अर्थ आहे नागांची वादी. काय इथे नागा साधू राहत होते? हो, हे नक्कीच होऊ शकते, कारण नागा साधू आणि नाथ संप्रदायाचे योगी जेव्हा कुणाच्या घरी जातात किंवा कुणास भेटतात तेव्हा आलेख शब्द उच्चारण करतात, जसे की आलेख आणि अलख निरंजन. आणि प्राचीन काळातही मक्कामध्ये लोक भेटले की सलाम आलेख करून अभिवादन करायचे आणि याचही उल्लेख या स्विस प्रवाशाने केला आहे. आलेख शब्द आलेखापासून बनला असू शकतो. आता हे सर्वज्ञात आहे की मक्कामध्ये काबाच्या चारही बाजूंवर तीनशे साठ मूर्त्या होत्या आणि मध्यभागी काबामध्ये भगवान हुबलची मूर्ती होती, जी पैगंबर मोहम्मद आणि त्याच्या सैन्याने तोडली होती.
काबाच्या एका कोपऱ्यात एक अंडाकार काळा स्टोन ठोस ठेवला होता, जो इस्लामपूर्वीच्या लोकांसाठी खूप पवित्र होता. आता मला हे जाणून घ्यायचं होतं की काबाच्या जागेवर असलेल्या भगवान हुबीच्या मूर्तीचे शिवाचेच रूप होते का आणि काबाच्या एका कोपऱ्यात असलेला काळा दगड शिवलिंगच होता का? तर मी गुगलवर शोध केला की काबाला काय म्हणतात, तर मला माहिती मिळाली की काबाला बैतुल्लाह म्हणतात. बैतुल्लाह याचा अर्थ आहे भगवानाचे घर. तर हे भगवान शिवाचं घर म्हणजेच शिवालय होते का? आणि हा बैतुल्लाह शब्द बैत आणि अल्लाह या दोन शब्दांपासून बनला होता. तर मी बैत शब्दावर गहन संशोधन केलं आणि मला अशी माहिती मिळाली ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीन सरकली. तर मला बैत आणि अल शब्दांपासून बनलेला बैतल शब्द मिळाला. आणि तुम्हाला माहीत आहे का या बैतल शब्दाचा काय अर्थ असतो? तर या शब्दाचा अर्थ आहे भगवानाचा घर, एक पवित्र पत्थर ज्याची पूजा केली जात होती आणि त्यात एक देवते किंवा भगवानाचे वासस्थान मानले जात होते. आणि इथे तुम्ही वरील अर्धचंद्र देखील पाहू शकता. जेव्हा मी बैतलच्या अधिक चित्रांचा शोध घेतला तेव्हा मला काही अशा चित्रांचा सामना झाला. या चित्रात तुम्ही एक नाग बैतलवर लोटलेला पाहू शकता. तर हे पाहिल्यानंतर कुणीही म्हणू शकतो की हे बैतल काही आणि नाही तर शिवलिंगच आहे. पण मला काहीतरी असं हवं होतं ज्यामुळे शंका येण्याची कोणतीही संधी उरली पाहिजे की बैतल शिवलिंगच आहे. तर मला हे बैतल मिळालं ज्याचं नाव ओम फालूम आहे आणि याचं नावच सांगते की हे शिवलिंग आहे, जसं की ओम म्हणजे शिव आणि फालुजन लिंग. पश्चिमी लोकांनी याला असं नाव दिलं आहे. आता एक रोचक गोष्ट आहे की या ओम फाल्सवर रुद्राक्षाची नक्षी करण्यात आलेली आहे. तर हे सर्व पुरावे पुरेसे आहेत की पश्चिमी लोक ज्याला बैतल म्हणतात ते आणखी काही नाही तर शिवलिंगच आहे आणि मक्काच्या काब्यात ठेवलेला काळा दगड ज्याला हजरे अस्वद म्हणतात तोही त्याचाच एक भाग आहे. तो आणि काही नाही परंतु एक बैतल आहे, म्हणजेच एक शिवलिंग आहे. आणि म्हणूनच इस्लामपूर्वी आणि आजही काबाला अल बैत आणि बैतुल्लाह म्हणतात, म्हणजेच शिवाचं घर किंवा शिवालय. आणि इतिहासकार सांगतात की एक काळ होता जेव्हा अरबमध्ये असे अनेक काबा होते. इतिहासकार काबाला टेम्पल म्हणजेच मंदिर म्हणतात. दक्षिण अरबच्या गमानवा शहरात एक लाल दगड होता म्हणजेच लाल शिवलिंग आणि अल अलाद काबामध्ये सफेद दगड होता म्हणजेच सफेद शिवलिंग.
यामधून हे स्पष्ट होतं की संपूर्ण अरबमध्ये आणि युरोपमध्येही शिवपूजा प्रचलित होती आणि मोहम्मदने शिवपूजेला विरोध केला होता आणि ती थांबवले होते, कारण इस्लाममध्ये सांगितलं जातं की बुत पूजा करू नका. तर बुत या शब्दाचा अर्थ अनेकदा मूर्तीपूजा असं घेतला जातो, परंतु बुत शब्दाचा खरा अर्थ शिव होता आणि भगवान शिवाच्या या बैतल स्वरूपातूनच बुत शब्द अस्तित्वात आला. जसं की ताबूत. ताबूतचा अर्थ फक्त कॉफिन नाही, परंतु ताबूतचा प्राचीन अर्थ पवित्र बक्सा आहे. म्हणजेच बुत शब्द पवित्रतेशी संबंधित होता आणि पवित्रतेच्या बाबतीत भगवान हुबल, अल्सिन, बाल, शि, बावा आणि बैद यांच्या मूर्त्या आणि पवित्र पत्थर म्हणजेच शिवलिंग या सर्वांचे विविध रूप होते. कारण यामध्ये सर्वांसोबत बैल म्हणजेच नंदी, अर्धचंद्र, त्रिशूल आणि नाग यांचे प्रतीक जोडले गेले आहे. आणि तुम्हाला हेही सांगू की मक्काच्या सर्वात मोठ्या देवतेचा म्हणजेच महादेव हुबल युद्धाचे देवते होते आणि युद्धासाठी जो शब्द वापरला जातो तो आहे बैटल. त्याचा ध्वन्यात्मक अर्थ जर घेतला तर तो होतो बैत आणि अल, म्हणजेच बैटल आणि युद्धाचे देवते महादेव. आणि म्हणूनच योद्धे युद्धात हर हर महादेवचा उद्घोष करतात. आता आपल्याला हे प्रश्न येऊ शकते की जर मोहम्मदने शिवपूजेला विरोध केला होता, ज्यामुळे काबामध्ये हुबलची मूर्ती तोडली होती, तर मूर्ती पूजा करणाऱ्यांसाठी काबामध्ये ठेवलेला काळा दगड हजरे अस्वद का ठेवला? मोहम्मदने लोकांना हे सांगण्यासाठी हजरे अस्वद जो काबाच्या एका कोपऱ्यात ठेवला गेला, त्याने त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की हा पत्थर ना तुमचा काही उपयोग करू शकतो आणि ना तुम्हाला काही फायदा देऊ शकतो, त्यामुळे लोक बुत पूजा म्हणजेच शिवपूजा सोडून देतील. आणि दुसरं कारण हेही होतं की मक्काच्या लोकांसाठी हा शिवलिंग खूप पवित्र होता आणि जर तो काबामध्ये राहिला तर जास्त लोक तिथे येऊ शकत होते आणि त्यांना इस्लाममध्ये कन्व्हर्ट केलं जाऊ शकत होतं. परंतु काही कट्टर लोकांसाठी काबामध्ये ठेवलेला काळा दगड डोळ्यात अडकलेल्या कंकरासारखा वेदना देत होता, कारण ते जाणत होते की हा काळा पत्थर काय आहे. आणि म्हणूनच याला अनेक वेळा तोडण्याचा प्रयत्न केला गेला आणि काही कट्टर लोकांनी तर असं देखील म्हटलं की कसंबसं मक्कामध्ये काले पत्थराची पूजा करत राहा. तर हे सर्व पुरावे पाहिल्यानंतर मला थोडाही संदेह उरला नाही की मक्कामध्ये आणि संपूर्ण अरबमध्ये शिवपूजा होत होती. या तथ्यांना पाहिल्यानंतर मला पूर्ण विश्वास झाला की मक्कामध्ये महादेव होते आणि आहे.
तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला आमची ही प्रस्तुती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.